काँग्रेसची ही मतं फुटल्याचा परिणाम मिलिंद नार्वेकरांना पण भोगावा लागतोय, कारण त्यांना एक मत अजूनही कमी पडतंय. मग ते कदाचित दुसऱ्या फेरीत आता कुणाचं मिळतंय, कसं मिळतंय, काय?
दुसऱ्या फेरीत कोणातरी मत म्हणजे प्रज्ञा सातव यांचंच दुसऱ्या फेरीतली मतं त्यांना मिळू शकतात किंवा त्यांचा जो कोणी मित्र आहे एखादा आमदारी महायुतीमधला, भाजपमधला, शिंदे सेनेमधला, त्यांनी जर मिलिंद नार्वेकर यांना जर मत दिलं असेल दुसऱ्या पसंतीचं, तर मला वाटतं त्याच्यामध्ये मिलिंद नार्वेकर निघू शकतील. मला वाटतं मिलिंद नार्वेकर हेच विजयी होतील. पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं जोपर्यंत अधिकृत निकाल येत नाही तोपर्यंत विजयाची भाषा करणं हे जरा थोडंसं धोक्याचं किंवा अडचणीचं ठरू शकेल. पण आता एक मोठी बातमी आलेली आहे, मिलिंद नार्वेकर हे विजयी झालेले आहेत.
मिलिंद नार्वेकर विजयी झालेले आहेत.
jayant patil यांचा पराभव झालेला आहे. jayant patil 4 वेळा विधान परिषदेचे सदस्य होते.
ते आधी पदवीधर मधून 2 वेळा होते आणि आमदारांमधून 2 वेळा होते.
24 वर्ष, हो म्हणजे 24 वर्ष ते 24 वर्ष आमदार असलेले विधान परिषदेचे jayant patil यांचा पराभव झालेला आहे. शेकापचा जो शेवटचा गड होता विधान भवनातला तो देखील आज ढासळलेला आहे, एवढं मात्र निश्चित. आता विधानसभेमध्ये मला वाटतं शेकापचा एकच आमदार आहे आणि श्यामसुंदर शिंदे लोहा कंधारचे आहेत, पण ते देखील महायुतीकडेच गेले असण्याची जास्त शक्यता मला वाटते, कारण त्यांनी राज्यसभा निवडणुकीत देखील महायुतीचीच बाजू घेतलेली होती आणि जयंत पाटलांचा पराभव झालेला आहे.
आमदार श्यामसुंदर शिंदे जे लोहा कंधारचे आमदार. हो,
ज्या शरद पवार यांनी जयंत पाटलांना उभं केलेलं होतं त्या उमेदवाराला पाडण्यामध्ये, त्या उमेदवाराच्या पराभवामध्ये महायुतीला यशस्वी झालेली आहे.
श्यामसुंदर शिंदे यांच्याबाबत एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची तर ते भाजपचे सर, भाजपमधून आधी इच्छुक होते, भाजपमधून त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यामुळं ते शेकापकडे गेले होते.
हो बरोबर, अगदी बरोबर,
म्हणजे त्यांचा पूर्वाश्रमीचा इतिहास भाजपसोबतचा आहे.
भाजपसोबतच आहे आणि त्यामुळेच ते सुरुवातीपासूनच असं बोलत जातात. त्यांचे जे दुसरे मेहुणे जे आहेत ते प्रताप पाटील चिखलीकर, माजी खासदार नांदेडचे, हे त्यांचे मेहुणे आहेत.
हो हो, मिळून
त्यामुळे ते काही भाजपला अनोळखी आहेत असं अजिबात नाही आहे.
अजिबात नाहीये,
भाजपचे नेते त्यांच्यावर डोळा ठेवून येते. स्वाभाविकपणे जर जयंत पाटलांना जर कोणावर संशय घ्यायचा असेल तर आपल्याच आमदारावरती घ्यावा लागेल, अशी सगळी चिन्ह आहेत.
कारण त्यांना बरोबर 12 मतं मिळालेली आहेत आणि कदाचित शरद पवार यांच्या असू शकतात, म्हणजे 13वं मत सुद्धा त्यांना मिळालेलं नाही.
जर शरद पवार त्यांना मिळालेलं नाही आहे, त्यामुळे जयंत पाटलांसाठी हा एक थोडा धक्काच आहे. जयंत पाटलांचा दारुण पराभव झालेला आहे. केवळ शरद पवार यांनी ज्या पद्धतीने शब्द दिलेला होता, शरद पवारांचे आमदार मात्र फुटले नाहीत, हे मात्र याच्यामध्ये आपल्याला मान्य करावं लागेल की शरद पवारांचे 12च्या 12 आमदार जयंत पाटलांच्या पाठीशी उभे राहिले असं आपण म्हणू शकतो.
मान्य करावं लागेल.
अर्थात याच्यामध्ये जयंत पाटलांनी कोणाचं मत फोडलं का? त्यांच्याकडे पण धनशक्ती फार मोठ्या प्रमाणात होती.
ते रायगड जिल्हा बँकेचे अध्यक्ष पण आहेत.
रायगड अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे ते धनशक्ती ते काही कमी नाही आहे. त्यामुळं जयंत पाटलांना जर बाहेरनं कोणी जर मत दिलं असेल तर आपल्याला माहीत नाही आहे, पण आता जी जी 12 मतं दिसत आहेत ही 12 मतं शरद पवारांचीच आहेत.
आहेत.
त्यामुळं शरद पवार यांचे जे आमदार आहेत ते फुटलेले नाही आहेत असा एक अर्थ आपण काढू शकतो.
हो. jayant patil यांच्याबाबत सर सांगायचं ना तर आम्ही जेव्हा विधानसभेच्या अधिवेशनाला मी गेलो होतो तेव्हा ते सभागृहाच्या लॉबीमध्ये बऱ्याचदा भेटायचे, बोलायचे, तर ते थोड्या आविर्भावामध्ये असायचे की माझं कॅल्क्युलेशन आहे, मी आत्ताच तुम्हाला कशाला सांगू.
मग jayant patil हे थोडेसे आक्रमक आणि गर्विष्ठ समजले जातात, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म हम्म.
jayant patil यांचा स्वभावही तसाच आहे. jayant patil एकतर त्या फार वरच्या पट्टीमध्ये बोलतात, त्यामुळे jayant patil हे अनेकांना असे आक्रमक वाटतात किंवा एक आढ्यताखोर देखील वाटतात आणि स्वाभाविकपणे तो त्यांचा स्वभाव आहे.
हो.
आणि त्यांच्या कुटुंबापासून ती सत्ता रायगडची ते आमदार होत्या, वडीलही मोठे नेते होते, त्यामुळे त्यांच्या पत्नी आमदार होत्या, त्यामुळे स्वाभाविकपणे घरामध्ये सत्ता पाहिलेली होती.
त्यांच्या आई पण आमदार त्या मंत्री होत्या. हो.
त्यांचा मोठा जेटीचा व्यवसाय आहे. रायगड अलिबाग पट्ट्यामध्ये एक श्रीमंत असावे म्हणूनच जयंत पाटलांची ओळख आहे.
ओळख आहे.
पण तरीही jayant patil हे काही एक्स्ट्रा मतं ओढू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
वस्तुस्थिती
आणि मला वाटतं जयंत पाटलांना खरा धोका किंवा खरा धक्का हा उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. कारण ज्या पद्धतीनं आधीचं जे ठरलेलं होतं की शिवसेनेचा उमेदवार रिंगणामध्ये येणार नव्हता, उद्धव ठाकरेंचा उमेदवार रिंगणामध्ये येणार नव्हता, पण ऐन वेळेस उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर यांचं नाव पुढे केलं आणि ही जी निवडणूक बिनविरोध होणार होती ती निवडणूक लागली आणि त्याच्यामध्ये जयंत पाटलांचा पराभव झाला.
नव्हता, पुढं केलं.
ही देखील एक वेगळी बाजू या सगळ्या निवडणुकीला आहे.
हो.
त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सारं काही आलबेल आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही.